श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो अशक्यही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे स्वामींवरील श्रद्धा स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यांमुळे कोट्यावधी भाविक स्वामींचे नियमितपणे सेवा उपासना नामस्मरण पूजन करतात अक्कलकोटला जाऊन येतात आणि ते दर्शन घेणारे अनेक भाविक आहेत परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणे गरजेचे आहे या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभ अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते अनेकदा आपण नियमित सेवा उपासना नामस्मरण करत असलो तरी त्याचे असे वाटू लागते अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊ शकते मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही याबाबत चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी असे म्हटले जाते पण नेमके काय करायचे कसे करायचे ते आता आपण पाहूया स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी धावपळीचे सकाळी शक्य होत असेल तर तिने सांजेला देवे लागणीच्या वेळी करून ठेवावी त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झाले तरी ती वेळ चुकवू नये त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा देवासमोर दिवा लावावा स्वामींना दिवा अर्पण करावा त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावी शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे अगदी दूध किंवा साखर ठेवले तरी चालते यानंतर स्वामींची माणसपूजा करावी तुम्हाला जर माणसपूजा कशी करायची हे जर जाणून घ्यायचे असेल तर आप आपला आधी याआधी व्हिडिओ बनवलेला आहे तो तुम्ही अवश्य पहा तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे याचे एकवीस अध्याय आहेत दररोज तीन अध्यायाचे पठण केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणावा तसेच कि किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा एक एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी खंड पडू नये काही अपर्याय कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमायाचना करावी तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा किंवा सेवा करताना निशंक मनाने करावी कोणतीही किंतू मनात ठेवू नये म्हणजेच स्वामी तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रसन्न होतील श्री स्वामी समर्थ